नमस्कार, मी सुमित उरुंकर, मी बायोड्रीमकडून आलेलो आहे.
नमस्कार.
बावची या गावामध्ये पांडुरंग दत्तात्रय माने पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर बघायला गेलं तर लोकांचं ह्या हळदीच्या पिकावरती आवरेज सरासरी असतं. तर आपण बावची या गावामध्ये आलेलो आहे. ऊसामध्ये आपण हळद केलेली. तर ह्यांचा पाऊस काळही जास्त झाला, 5 महिने सरासरी पाऊस झाला आणि पाऊस ह्यो असा झाला की पूर्णपणे पिकाची शोषून घेण्याची क्षमता थांबली आणि हळदीला पाऊस काळ जास्त चालत नाही. तरीही आपला अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे यांच्या प्लॉटवरती. तुम्ही प्लॉट बघू शकता की तुम्हाला एका फांजरी कमीत कमी हातामध्ये सापडत नाही आणि इथं ऊसाचा मागं प्लॉट आहे, ऊसही एक नंबर आलेला आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू की कशा पद्धतीमध्ये त्याला फवारणी केल्या बायोड्रीमच्या, कशा पद्धतीमध्ये आळवणी केल्या, किती फवारण्या किती आळवणी केल्या आणि इथून मागं ती हळदीचा प्लॉट धरत होती तसा पावसाच्या ह्यानं तुम्हाला असा प्लॉट जाणवला का, हे आपण शेतकऱ्या तोंडून ऐकू. तर तुम्ही बायोड्रीमला 2 मिनिटं सांगा की कशा पद्धतीने तुम्ही आळवणी फवारणी केली.
आपण आळवणी सुरुवातीला घातली 15 दिवसानं, पुन्हा एक महिन्यानंतर आळवणी आणि फवारणी केली.
फवारणी किती फवारणी किती आळवणी केल्या?
4 फवारणी आणि 4 आळवणी.
4 आळवण्या. बरं, रासायनिक खत किती वापरलं?
रासायनिक खत 7,000 रुपयेच वापर.
7,000चा. क्षेत्र किती आहे हळदीचं?
20 गुंठ.
बघायला गेलं तर रासायनिकचा खर्च जास्त होतो. 20 गुंठे क्षेत्र आहे, ह्यामध्ये आंतरपीकही आपण ऊसाचं धरलेलं आहे. तर ऊसही तुम्ही मागं बघू शकता, एक नंबर ऊस आलेला आहे, त्यामध्ये हळदही निघालेली आहे, हळदीचा गराही एक नंबर झालेला आहे, फांजरी झालेली आहे, फांजरीची साईज हळकुंडाची साईज सगळी चांगली झालेली आहे. तर रासायनिक खत खर्च कमी करून आपला बायोड्रीमचा औषध वापरलेला आहे. तर आपल्या ह्याच्यामुळे रासायनिक खतामध्ये बचत झाली, उत्पन्नामध्ये वाढ झाली. आताच्या लोकांच्या प्रॉब्लेम हाच आहे की कुजव्याचा प्रॉब्लेम वाढत चालला. तर तुमच्या प्लॉटला कुठे कुजवा दिसतोय का?
काय नाही, अजिबात नाही कुजवा.
कुजवा अजिबात नाही.
अजिबात नाही.
आणि तुमच्या फांजरी जरा दावा, फांजरीची साईज काय म्हणजे बघायला गेलं तर फांजरी तुम्ही बघू शकता की अंगठ्यापेक्षा जाड तुमची फांजरी तर झालेली आहे आणि एक एक फांजरी बघायला गेलं तर चांगलं. तुम्हाला अपेक्षित काय आहे, किती माल निघेल? 20 गुंठ्यामध्ये एकनी हळद आहे, एकनी हळदीमध्ये माल किती निघेल?
एक 15 क्विंटल निघेल.
15 क्विंटल हळद निघेल. बघायला गेलं तर आता दरही चांगला आहे, 21,000 पर्यंत दर गेलेला आहे.
हो. होय.
तर कमी खर्चामध्ये आपला बायोड्रीमचा खर्च सरासरी 5,500-6,000 रुपये केलाय आणि रासायनिकचा खर्च 7,000 केलाय.
6,000 रुपये.
म्हणजे खर्च बघायला गेलं तर सरासरी 12,000 ते 13,000 रुपये खर्च आलाय. 12 ते 13,000 मध्ये 15 क्विंटल हळद निघालेली आहे.
13,000. होय.
तर आमच्या बायोड्रीमचं औषध वापरलं, जैविक शेती सुरक्षित भविष्याचा मार्ग हे शेती करायला चालू केली आणि बायोड्रीमचा अप्रतिम असा रिझल्ट आला. तर बायोड्रीमला मुलाखत दिल्याबद्दल पांडुरंग माने पाटील यांचं आम्ही सततचे आभार आहे आणि उत्पन्न इथून पुढं असंच वाढत जाऊ आणि उत्पन्नामध्ये भरघोस वाढ हो अशी बायोड्रीम करणं शुभेच्छा देतो आणि मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.